अभिनेता अजय देवगण याचा विनोदी चित्रपट सन ऑफ सरदार 2 हा 1 ऑगस्ट रोजी प्रदर्शित झाला. 2012 साली विजय कुमार अरोरा दिग्दर्शित सन ऑफ सरदार या चित्रपटाचा हा सिक्वेल आहे, ज्याचे प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. या चित्रपटात अजय देवगण, मृणाल ठाकूर, रवी किशन आणि संजय मिश्रा यांच्या मुख्य भूमिका आहेत. हा चित्रपट मुकुल देव यांचा मरणोत्तर चित्रपट देखील आहे. नेमका हा चित्रपट कसा असणार आहे? चित्रपटाचा रिव्ह्यू जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. सगळ्यात आधी तर सन ऑफ सरदार हा एक विनोदी चित्रपट आहे, त्यामुळे यामध्ये तुम्हाला भरपूर हसायला मिळणार आहे. हा चित्रपट एका जोडप्याला त्यांच्या लग्नासाठी त्यांच्या पालकांची मान्यता मिळवून देण्यासाठी युद्धनायक असल्याचे भासवणाऱ्या माणसाबद्दल आहे. हा विनोदी चित्रपट तुम्हाला अनेक वन लाईन पंचेस आणि हास्यास्पद क्षणांनी भरलेला वाटेल. हा चित्रपट सुरुवातीला 25 जुलै रोजी प्रदर्शित होणार होता, पण अखेर 1 ऑगस्ट 2025 रोजी तो प्रदर्शित झाला. सोशल मीडिया वापरकर्त्यांना खात्री आहे की हा चित्रपट या वर्षातील सर्वोत्तम पैसा वसूल फॅमिली एंटरटेनर असणार आहे. पण खरंच हा चित्रपट तसा आहे का? सन ऑफ सरदार 2 हा पूर्ण चित्रपटच वाईट आहे असं नाही. त्यात काही सीन आहेत जे भारत पाकिस्तानमधील विनोदांशी आणि सर्व मतभेद विसरून जाणाऱ्या साध्या मनाच्या मानवतावादी सरदारजींच्या शब्द आणि कृतींशी संबंधित आहे, परंतु एकत्रितपणे ते एका अर्थपूर्ण चित्रपटात रूपांतरित होत नाहीत. जसविंदर म्हणजेच जस्सी सिंग रंधावा पंजाबच्या ग्रामीण भागात झालेल्या मोठ्या भांडणानंतर, ज्यामध्ये तो एका सूडबुद्धी असलेल्या माणसाशी झालेल्या भांडणात अडकला होता, तो शेवटी युकेमध्ये पोहोचतो. त्याची कायदेशीररित्या विवाहित पत्नी म्हणजेच डिम्पल नीरू बाजवा 11 वर्षांपासून दूर आहे आणि जस्सी तिच्याशी पुन्हा भेटण्यासाठी उत्सुक आहे. ती त्याला बराच काळ रखडलेला विजा मिळवून देते आणि तो इंग्लंडला पळून जातो. पण डिम्पलकडून त्याला धक्का बसतो, कारण तिला घटस्फोट हवा असतो. इंग्लंडमध्ये दुसरीकडे राबिया अख्तर म्हणजेच मृणाल ठाकूर हिला तिचा नवरा दानिश म्हणजे चंकी पांडे सोडून देतो. ती दुसऱ्या पुरुषाच्या शोधात निघते आणि जस्सीला भेटते. ती ज्या व्यक्तीच्या शोधात असते तोच परफेक्ट माणूस आहे असं ती समजू शकते, परंतु जस्सी तिला एक वकील समजतो आणि त्याचा घटस्फोट रोखू शकतो असं त्याला वाटतं.
नंतर जस्सी एका धोकादायक षडयंत्रात अडकतो. तो सबा म्हणजेच रोशनी वालिया आणि गोगी सिंधू म्हणजेच साहिल मेहता या तरुण जोडप्याला त्यांच्या लग्नासाठी नंतरच्या वडिलांकडून म्हणजेच रवी किशनकडून परवानगी मिळवून देण्यासाठी लष्करी कर्नलची भूमिका साकारतो. आता पुढे काय होते ते आपल्याला चित्रपट पाहिल्यावर समजेलच. सिनेमॅटोग्राफर फिल्ममेकर विजय कुमार अरोरा यांचा पहिला हिंदी दिग्दर्शित चित्रपट सन ऑफ सरदार 2 बऱ्याचदा चुकीच्या कारणांसाठी विनोदी वाटतोय. या चित्रपटात विनोदाच्या नावाखाली जे काही दाखवले जाते ते म्हणजे बेलगाम मूर्खपणाचा एक मोठा भाग. एक शादी 20 सरदार थंडी नहीं या टॅगलाईनसह प्रमोट केलेल्या या चित्रपटात अंतराळयानातील थुंकण्याइतकेच अर्थपूर्ण गोष्टींचा समावेश आहे. जगदीप सिंग सिद्धू आणि मोहित जैन यांनी लिहिलेले हे चित्रपट सर्वात कमीत कमी विनोदी गोष्टींना लक्ष्य करते. या चित्रपटाचा पहिला तू दुजा तू हे गाणे रिलीज झाल्यानंतर सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घातला गेला, पण या गाण्याला ट्रोल देखील करण्यात आले. पण त्याच्या व्हायरल फिंगर डान्समुळे त्याची चर्चाही झाली. सन ऑफ सरदार 2 चित्रपटाबद्दल चित्रपट पहिल्या भागाची मजा पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न करत असला तरी देखील त्याची पटकथा आणि कथेची कमकुवतता यामुळे तो अयशस्वी ठरतो. त्यांना पहिला आणि दुसरा भाग दोन्हीही पूर्ण करणे कठीण वाटते. अजय देवगण आणि मृणाल ठाकूर सरासरी कामगिरी करत असले तरी उर्वरित कलाकारांचा अभिनय बहुतेकदा निराशाजनक वाटतो. बॉक्स ऑफिसवर सन ऑफ सरदार 2ला अहान पांडे आणि अनित पड्डा यांचा ब्लॉकबस्टर चित्रपट सैयारा आणि सिद्धांत चतुर्वेदी आणि तृप्ती डिमरी यांचा नुकताच प्रदर्शित झालेला धडक 2शी मोठी स्पर्धा असणार आहे. आता हा झाला माझा पॉइंट ऑफ व्ह्यू. या चित्रपटाबद्दल आता तुम्हाला काय वाटते? तुम्ही हा चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का? आणि जर पाहिला असेल तर कोणत्या शहरात आणि कोणत्या थिएटरला पाहिला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.